हॅलो मैत्रिणीनो, स्वागत आहे तुमचं माझ्या व्लॉगमध्ये, ज्याचं की नाव आहे रसिका व्लॉग. तर बऱ्याच दिवसांनी माझा व्हिडिओ आला आहे आणि जो दिवाळीचा आपला व्लॉग आहे तो पूर्ण दिवाळीचा एकच व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर व्हिडिओ बिलकुल स्किप नका करू, शेवटपर्यंत नक्की बघा, कारण खूप दिवसानंतर व्हिडिओ आलेला आहे. पहिला दिवस आहे धनतेरस, त्याच्यानंतर लक्ष्मीपूजन, त्याच्यानंतर आहे दिवाळी पाडवा आणि लास्टला आहे भाऊबीज. अशा चारही दिवसाचे व्हिडिओ, पाडव्याचा मी जास्त शूट घेतलेलाच नाहीये आणि भाऊबीजचा आहे डायरेक्टली तुम्हाला बघायला भेटेल. सो गाईज, मैत्रिणींनो, तुम्ही सगळ्या कशा आहात? आणि मला दिवाळीचे दोन दोन पार्टमध्येच मी ॲक्च्युली व्हिडिओ टाकणार होती, बट तो काही झालाच नाही टाकायला, त्याच्यामुळे व्हिडिओ थोडाफार मागे पुढे पण झालेला आहे. प्लीज इग्नोर करा ते आणि व्हिडिओ बघा, एन्जॉय करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही सगळ्या कशा आहात, मजेत असाल तर नक्कीच कमेंट करा, छान छान कमेंट करा. आणि दिवाळी तर संपली आहे तरी पण सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करूया. सो अशा प्रकारे आम्ही मस्त असं डेकोरेशन केलेलं होतं दिवाळीचं. हा जो आहे कंदील आहे तो शिवाजी महाराजांचा छावा चित्रपट आहे, त्याच्यातला हा पिक्चर आहे. सो आणि बाहेरचे तर लाइटिंग तुम्ही बघितलेच असतील आणि कंदील, आणि इथे पण लाइटिंग होत्या आणि त्या साईडला खिडकीमध्ये पण लाइटिंग्स होत्या.
Hi, hello, how are you? मी रसिका तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या रसिका ब्लॉग या युट्यूब चॅनलवरती. तर सगळ्यात पहिले दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. आजचा दिवस आहे लक्ष्मीपूजनचा. सो आजचा पूर्ण ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल आणि मस्त असा दिवाळीचा एन्जॉय करा. फटाक्यापासून म्हणजे वाजू आपण जराशी लांब राहावा. आणि हा जो दिव्यांचा सण आहे आपल्या आयुष्यामध्ये नवीन उजाला, आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही आपल्या गोष्टी राहिलेल्या आहेत त्या एक आजपासून नवीन सुरुवात करून सुरू करा. कसं ना की दिवाळी म्हणजे एक उत्साह असतो, तसा हर एक गोष्टीचा असतो. जिथे आपण निगेटिव्ह विचार करतो ते आपण पॉझिटिव्ह विचार करण्यासाठी एक एनर्जी असते आपल्यासाठी. एक दिव्याच्या माध्यमातून आपण आपल्यात ऊर्जा निर्माण होते. सो अशा प्रकारे दिवाळीचा सण मस्त आणि आनंदात साजरा करा आणि माझा ब्लॉग एन्जॉय करा. चला आता व्हिडिओ कंटिन्यू करूया.
सो अशा प्रकारे मी थोडंसं मस्त असं डेकोरेशन केलं होतं लक्ष्मीपूजनच्या दिवशी, कारण आपली लक्ष्मीपूजनला सगळ्यात जास्त मोठी अशी दिवाळी असते. तर घरामध्ये सगळीकडे दिवे लागलेले असतात आणि मी पण साडी वेअर केली होती, नवीन साडी होती आणि वृद्धी आणि मी आम्ही दोघी जणी मस्त असे फटाके फोडत होतो. जैनेशला भीती वाटते, त्याच्यामुळे तो काही जास्त हे नाही करत, फक्त लांबूनच एन्जॉय करतो बघून. तर मी थोडेसे फुगे असे म्हणजे पाऊस आणि जे आपले छत्री असतात उडवलेच असतील लहानपणी, तेच थोडंसं पण मी वृद्धीसोबत उडवत होती, कारण ती एकटी जर करायला गेली तर ती एकतर अंगावरती पाडून घेईल, नाही तर त्याच्यामध्ये हातावरती काहीतरी करून घेईल. सो मी तिला थोडं दाखवलं आणि मी पण एन्जॉय केला. आणि असेच मस्त दिवाळीचा पहिला, दुसरा, तिसरा दिवस छान आणि मस्त आनंदात गेला. आणि तुम्हाला कसा गेला नक्की कमेंट करून सांगा. सो हॅपी दिवाळी सगळ्यांना. तर हा बघा, मी तुम्हाला सांगितलं ना, खूप घाबरतो फटाक्यांना. आता लहान आहे म्हणून, नंतर नंतर वृद्धी पण अशीच होती, तिलाही असं आम्ही दरवाजात घेऊन बसायचो आणि शिकवायचो थोडं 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 करून. आता ती व्यवस्थित स्वतःहून उडवते, तरी पण लक्ष द्यावं लागतं. सो अशा प्रकारे आमचा होता हा लक्ष्मीपूजनाच्या दिवशीचा ब्लॉग. आवडला तर नक्की लाईक करा आणि तुम्ही सगळ्यांनी फराळ घरी बनवले का बाहेरून आणले ते पण सांगा. आणि मी तर तुम्हाला सांगते, आम्ही सगळं फराळ बाहेरूनच आणलं होतं. आम्ही मागच्या वर्षी पण आणलं होतं आणि ह्या वर्षी पण आणलेलं आहे, कारण जास्त आम्ही कोण खात नाही, थोडंसंच खातो, पण आपल्या घरी येतात तर त्यांना द्यायला पण लागतं. सो त्याच्यासाठी आपण घेतो थोडंफार. सो तसंच आम्ही पण घेतलेलं आहे खाण्यासाठी आणि देण्या बाहेर सगळ्यांना वाटण्यासाठी सुद्धा. सो आम्ही मस्त असे छान छान फोटो क्लिक केलेत. आणि आमचा दिवाळीचा तिसरा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजनाचा सगळ्यात मोठा दिवस मस्त असा साजरा केलेला आहे. आणि तुम्ही म्हणत असेल मी सर्व व्हिडिओ एकाच ह्याच्यामध्ये टाकले, सो मला दोन ब्लॉग टाकायचे होते, बट मी एकच टाकले गाईज. आणि माझ्या मैत्रिणींना मी thank you so much बोलणार आहे, कारण मस्त मस्त कमेंट करतात त्या, कारण व्हिडिओ तर खूप लेट येतात माझे, पडतच नाहीत ॲक्च्युली. तर हा त्याच्यानंतरचा माझा ही रांगोळी आहे आणि मी हे फर्स्ट डेलाच मी काढली होती मेहंदी थोडीशी, तर तो हा मेहंदीचा माझा फोटो आहे.
तर कोण कोण गावी गेलं होतं, फिरायला गेलं होतं, नक्की सांगा मला कमेंट करून. मी तर कुठेच गेले नव्हती, मम्मीकडे गेली होती, तिकडचा व्लॉग पण मी घेतला नाहीये, कारण जस्ट गेली एक दोन तासासाठीच गेली होती आणि मी रिटर्न आले लगेच. सो तिकडचा सो तिकडचा व्लॉग मी काही घेतला नाही जास्त, कारण आता ट्वेंटी थ्रीला माझी एक्झाम आहे. सो एक्झाम नंतर ना तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतील माझा. एक्झाम नंतर ना शक्यतो एक दोन दिवसातच माझा एक मस्त व्हिडिओ येईल, तर नक्की तुम्हाला आवडेल. आणि हे आहे आमचं फराळ, गोड चिवडा, तिखट चिवडा आहे, करंजी आहे, चकली आहे आणि शंकरपाळी, अनारसे आहेत आणि म बे मेंदू सॉरी बेसनचे लाडू. आणि हे बघा, आता आजच्या दिवशी मी रोज रांगोळी काढते, आज काढत आहे माझी सासूबाई आणि पाठीमागे आहे वृद्धी, तर या दोघी आज रांगोळी काढणार आहेत. सो व्हिडिओ कंटिन्यू करा. सो अशी मस्त अशी रांगोळी काढलेली आहे. तर तुम्हाला आवडली तर नक्की कमेंट करा. आणि वृद्धीचे गणपती बाप्पा बघा कसे काढले तिने, आणि थोडंसं मी त्याला फिनिशिंग दिलं होतं. आणि नंतर ना जो आहे व्लॉग स्टार्ट केलेला आहे डायरेक्ट बावीसच्या दिवशी. यांना तर तुम्ही दोघांना ओळखताच, माझे नणंद आहे, माझे हसबंड आहेत, त्यांची भाऊबीज चाललेली आहे. असंच म्हणजे सकाळीच आम्ही भाऊबीज केलेली आहे. याच्यानंतर तुम्हाला पुढे बघायला भेटेल आम्ही सगळ्यांनी केलेली आहे भाऊबीज. तर पाठीमागे सांगायचं होतं ते म्हणजे की तुम्हाला की पाऊस म्हणजे थंडी पण चालू आहे आणि पाऊसही चालू आहे. तुमच्याकडे पाऊस पडतोय का नक्की सांगा. आणि हे बघा, हे आमचे दोघे, हा माझा जैनिश आणि वृद्धी, आणि अजून आहेत माझ्या नंदेची मुलं. त्या दोघांचे व्हिडिओज काही माझ्याकडे नाही आहेत, पण फोटो आहेत, मी फोटो टाकलेले आहेत पुढे. सो आम्ही मस्त दोन तीन दिवस अशी छान असे जेवढे होते तेवढे फटाके मस्त असे फोडलेले आहेत. आणि वृद्धीला पण आम्ही खाली जास्त काही जात नाही फोडायला, कारण बाहेरच्या फटाक्यांचा आवाज एवढा जास्त असतो ना दिवाळीच्या दिवशी, त्याच्यामुळे आपण काय करतोय हे तर आपल्याला ऐकायलाही येत नाही ना नीट व्यवस्थित बघता येतं.
त्याच्यामुळे आम्ही आमच्या बिल्डिंगमध्ये चांगली जागा आहे समोरच, तिथंच फटाके फोडतो. अशा प्रकारे मुलांनी पण एन्जॉय केले. मस्त अशी छान अशी सुट्टी भेटलेली त्यांना पण. मस्त खाऊन पिऊन आराम केलेला आहे सगळ्यांनी. दिवाळीचे लाडू खाल्लेत आणि झोपा काढल्यात. तशा मी पण काढल्यात, बऱ्याच <laughs> काढल्यात. एक्झाम आहे तरी सुद्धा काढल्यात, पण it's okay. Diwali ही वर्षातून एकदाच येते, त्यामुळे चालतं. सो गाईज, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आणि हा आहे आमचा जॅक. म्हणजे माझी नणंद गावी गेली होती, तर त्यांचा जो जॅक आहे आमच्याकडे ठेवायला दिला होता. तर हे आहेत माझ्या नंदेची दोन्ही मुलं. मस्त असं सगळ्यांनी भाऊबीज करून घेतलेली आहे. हे माझे भाऊ आहेत आणि आमचे असे मस्त फोटोज आहेत, ते आम्ही इथं क्लिक केलेले आहेत. तर आवडले तर नक्की कमेंट करा. आणि हा जो ब्लॉग होता एवढाच होता. आवडला तर लाईक, कमेंट, शेअर करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त मस्त माझे व्हिडिओ बघत राहा, पाठीमागचे व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओमध्ये लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. तर पुन्हा एकदा सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या भावी आयुष्यासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना टेक केअर, बाय बाय. आता नेक्स्ट ब्लॉग कधी येतोय बघूया, त्या ब्लॉगमध्ये भेटूया. Bye bye.